नमस्कार, आपण पाहता Grahak Raja news channel. Business mind या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. जय महाराष्ट्र, करा कष्ट आणि व्हा नष्ट अशी जी म्हण आहे याला फोल ठरवणारी अशी म्हण म्हणजेच मराठी माणूस व्यवसायामध्ये मागे असतो, पण ही म्हण खोटी ठरवण्यासाठी आज आम्ही तुम्हाला एक मराठी व्यावसायिक आणि यशस्वी व्यावसायिक यांची मुलाखत घेऊन तुम्हाला दाखवणार आहे की मराठी माणसाने देखील कशा प्रकारे व्यवसाय केला आहे आणि आपला व्यवसाय उच्च स्तरावरती नेण्यासाठी कशा प्रकारे मेहनत घेतली आहे. त्यांचा व्यवसायाचा प्रवास आपल्याला दाखवणार आहोत, जेणेकरून तुम्हाला त्यांच्या व्यवसायाच्या प्रवासामुळे व्यवसाय कसा करावा या संदर्भात तुम्हाला थोडीशा बुद्धीला चालना भेटेल आणि त्यानुसार तुम्ही जर व्यवसाय करणार असाल तर तुम्हाला त्यांच्या अनुभवाचा उपयोग होईल. तर इकडे आम्ही ROYAL GARDEN resort या आस्थापनेला भेट देत आहोत. तर आपण इकडे माननीय ठाकूर साहेबांना भेटलो आहे, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांनी आपला प्रवास कसा केला आहे आणि पुढे बघूया आपण.
नमस्कार.
सर नमस्कार. सर आपलं नाव सांगा पहिले.
मंगेश किसन ठाकूर.
बरं सर, आपला व्यवसायाचा प्रवास कसा काय करतो त्यांना?
माझा वयसाचा परत झाला कमसे कम 30 वर्ष झाला. 96 पासून इकडे आलो मी. 30 वर्ष.
आणि तुम्ही म्हणजे ह्याच्यामध्ये एंट्री कशी केली?
या व्यवस्थामध्ये वडिलांपासून एंट्री केलेली आहे. वडिलांनी मला एक लाईन दिली आणि त्याच्यापासून आम्ही हा धंदा वाढत गेलो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी अनुभव घेतले, जाऊन फिरलो इकडे तिकडे, प्रत्येक हॉटेलला फिरलो, रिसॉर्टला फिरलो, कशा पद्धतीने सर्व्हिस होते इकडे, कशा प्रकारे रेट फायनल होतात, प्रत्येकाचे कस्टमरचे सेफ्टी नॉर्म कसे फॉलो फॉलो केले जातात, मोठ्या मोठ्या आपल्यापेक्षा मोठ्या मोठ्या रिसॉर्टमध्ये जाऊन सेफ्टी नॉर्म, या रिसॉर्टमध्ये कसं आहे, या वॉटरपार्क धंद्यामध्ये मेन सेफ्टी नॉर्म्स आहेत. सेफ्टी नॉर्म तुम्ही जेवढे फॉलो करणार तर आपल्याला कुठच्याही धंद्याला कुठेही प्रॉब्लेम होणार नाही. ते खाण्यापासून ते पोहण्यापासून लोकांच्या, आणि लोकांना चांगल्या प्रकारे सर्व्हिस देणं हा योग्य याच्यामध्ये मार्ग आहे.
बरोबर, व्यवस्थित ग्राहकांना सर्व्हिस भेटली तरच तुम्ही सक्सेस होणार.
सक्सेस होणार. आणि याच्यामध्ये आपलं पर्सनल टाइम बघायचा नाही की आपलं 8 तास ड्युटी आहे, 10 तास ड्युटी आहे, तर ती 15 तास होईल, 16 तास होईल, 18 तास पण होईल, सांगता येत
हां, अच्छा, म्हणजे तुम्ही पूर्ण याच्यामध्ये झोकून दिलं.
नाही. झोपून दिले नाही.
तर तुम्ही जेव्हा लहान होता तेव्हा लहान वयामध्ये व्यवसाय करणार आहेत या संदर्भात तुम्हाला माहिती होतं का की व्यवसाय करणार का नोकरी करणार?
तर वडिलांपासून आम्हाला जे ज्ञान दिलेलं की आपल्याला व्यवसाय पुढे करायचा आहे, तर आपल्याला व्यवसायाशिवाय काय पर्याय नाही. त्याच्यामुळे आपल्याला मेहनत केली पाहिजे आणि व्यवसाय हा वडिलांचा व्यवसाय अजून पुढे नेला पाहिजे.
काय व्यवसायाचं काय काय होतं वडिलांचा?
वडिलांनी आमच्या ईट भट्टीपासून परत बिल्डिंग लाईनपासून हॉटेल लाईनपासून जमीन घेण्यापासून त्यांनी सुरुवात केली आपल्या. आणि वडिलांचं आमचं शिक्षण सहावी शिक्षण, सहावी शिक्षण म्हणून वडिलांनी हे व्यवसाय म्हणजे ते पण बऱ्याच ठिकाणी फिरले. गुजराती मारवाडीकडनं मित्र होते, त्यांचे परिवार होते, मराठी मित्र पण होते, त्यांनी जोडला फिरायचे. पण ते व्यवसायाचं ते त्यांना ते ज्ञान भेटलं ते त्यांच्याकडे भेटलं होते आणि त्याच्यामध्ये ते आपला व्यवसाय उभा केला.
हे वडील म्हणजे पहिल्यापासून व्यवसायामध्ये असल्यामुळे तुम्हाला देखील व्यवसायाची आवड लागली.
व्यवसाय व्यवसाय बरोबर. कारण आमच्या आजोबाकडनं वडिलांनी एकही जमीन घेतली नाही, एकही जमीन घेतली नाही.
तर तुमचं शिक्षण काय झालं? अच्छा.
जे घडवलं ते त्यांनीच घडवलं. लॉस प्रॉफिट, आईचे दागिने विकून परत घेतले. डुप्लिकेट मंगळसूत्रावरती आमची आई राहिली.
हा.
आता तिकडे एवढा आहे की तिला घालू शकत नाही, कारण तिथे वय झालं.
म्हणजे अशा म्हणजे व्यवसाय करताना म्हणजे असे चढ उतार येतातच.
चढ वर बघितलं.
त्या चढ उताराला तुम्ही घाबरला नाही.
आणि आपल्या त्या टायमाला 40-50 वर्ष आपली लोक व्यवसाय नव्हते तर सपोर्ट कोणाचा नव्हता, कोणाचा सपोर्ट नव्हता, कोणाचा सपोर्ट.
कोणाचं? म्हणजे तुमचा जो जेव्हा व्यवसायाचा प्रवास चालू झाला तर तुम्हाला देखील चढ उतार आले असतील ना?
चढ उतार भरपूर आहे, चढ उतार भरपूर आहे.
आणि त्याप्रमाणे.
कारण आमचे वडील बोला तर मी जेव्हा माझ्या पद्धतीने व्यवसाय सांभाळला आणि तुम्ही माझ्याकडनं किती दिवस सपोर्ट घेणार व्यवसाय? आता तुमचा व्यवसाय तुम्हाला सांभाळला पाहिजे.
हो हो.
तर मी गेल्यानंतर मग तुम्ही परत तुम्ही असे खाली बसणार, तुम्ही काही करू शकत नाही.
हा.
मी जिवंत आहे तर त्याच्या आवड तुम्ही तुमच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
अच्छा.
माझा ना सपोर्ट घेता तर मला पण मी पण निश्चित होईल जायला पाहिजे.
हा.
कारण मला माझा काय जगाला कोण सगळे आले आणि मला सगळे आले. मी नसलो असलो तरी तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहिले पाहिजे. माझा ना सपोर्ट घेता.
हा.
आणि माझ्या वडिलांचा पहिला धोरण होता, मी जेव्हा 20 वर्षाचा होतो ना, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझा सपोर्ट घ्या, पण मी जायच्या आवड माझा सपोर्ट काढला पाहिजे.
हा.
शेवट माझा सपोर्ट घेऊ नका.
बरोबर. वडिलांनी पहिल्यापासून तुम्हाला म्हणजे लावून धरलं की बाबा तुम्ही व्यवसाय करा आणि तुमच्या पायावरती उभा राहा
हा हो, उभं आहे. म्हणजे कोण आपल्याकडे कुठचाही प्रॉब्लेम आला का आला ते तुमच्या प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करा.
आणि तुम्ही देखील.
माझ्याकडे आला तर का तुमचा काय फायदा नाही, मग तुम्ही पुढे काही करू शकत नाही.
हा हा. बरोबर.
आणि माझ्याकडे तुम्ही किती सपोर्ट घेणार? वडील बोलायचे माझ्याकडे सपोर्ट किती करणार? मग तुमचा पर्याय, तुमचा मार्ग काय, लॉस प्रॉफिट खाली पडले उठले तर ते तुम्ही बघा जाता.
आणि त्याच्यासाठी आपण किती तास काम करतो हे इम्पॉर्टंट नाही, मात्र ते आपण काम म्हणजे जीवनच हे का काम बघायचं आता.
म्हणजे व्यवसाय जर करत असेल त्यामुळे त्याला बिझनेस माइंड बोलतात.
बिझनेस
बिझनेस माइंड म्हणजे काय? बिझनेस म्हणजे बिझनेसपणा म्हणजे कंटिन्यू बिझनेस जो असतो.
बिझनेस बिझनेस बिझनेस. आणि आपण कोणाची असं आपण व्यवसाय करणं म्हणजे आपण सर्वांना घेऊन चाललं पाहिजे.
हो,
आपण कोणाला असं हार्ड सूट बोलू शकत नाही. लेबर पासून, बाहेरच्या लोकांपासून, आतल्या लोकांपासून सगळ्यांना आपण घेऊन चाललं पाहिजे.
म्हणजे ग्राउंड लेवलचा देखील आपल्याला अभ्यास पाहिजे ग्राउंड लेवलचा.
ग्राउंड आपल्याला अभ्यास पाहिजे, ग्राउंडला अभ्यास पाहिजे.
कधी समजा कुठला एक कामगार आला नाही तर आपण त्या कामगाराचं सुद्धा काम करू शकतो.
हा, काम केलंच पाहिजे, काम केलं असं असं काय नाही,
म्हणजे मालक आहे म्हणून बाबा असं आहे असं ठेवून नाही.
मालक कोण आपण राहू शकत नाही.
हा, मालक जरी असला तरी आपल्याला
आपल्याला पण त्या बिझनेसचं योगदान दिलंच पाहिजे, तर आपल्याला बिझनेस म्हणून आपल्याला प्रॉफिट दिसतो.
कंटिन्यू नाही बोललं तरी 18-20 तास तर द्यावाच लागतो.
18 वीस द्यायला, 18 वीस आपल्याला दिलेच पाहिजे. नाही दिलं तर मग कुठला प्रश्न उपयोग झाला, काय झाला, आणि इथे कधी कधी काय घटना घडली, काय घडली, मग इथे आपल्या इथे प्रेझेन्स पाहिजे.
हो.
इथे घेऊ नका, तुम्ही पण ग्राउंड लेवल मेहनत केली पाहिजे. तुमचं जर तुम्हाला पुढे जायचं असेल.
बरं, आपल्या आमच्या प्रेक्षकांना म्हणजे ज्यांना उद्योगधंदा व्यवसाय करायचा तर त्यांना तुमच्या वडिलाप्रमाणे तुम्ही काय मूल मंत्र देऊ शकता?
हां, आपले याच्यावरती पहिले एकच आपली इच्छाशक्ती जागी केली पाहिजे की मला लाईफमध्ये काय बनायचं आहे, नोकरी किती करणं, आणि नोकरीला एक लिमिटेशन आहे. आणि आपल्याला इच्छाशक्ती आपल्याला पहिले मनातली भीती गेली पाहिजे की मला काय होईल, मला कोणाचा सपोर्ट कोण नाही, काय कोण नाही. पण जोपर्यंत इच्छाशक्ती जागी होत तोपर्यंत माणूस काय नाही करू शकत.
व्यवसाय करायच्या अगोदर लोक घाबरतात ना की बाबा व्यवसाय जमेल का नाही, सक्सेस होणार का नाही.
घाबरतो, सक्सेस होणार
आणि काही लोकांना वाटतं की लवकरच 4 महिन्यात 6 महिन्यात लगेच.
असं होतं. 4 महिने आम्हाला रिझल्ट येत लोक तर. आणि हे शिक्षण संपतच नाही ना आता. अजूनपर्यंत आम्ही एवढ्या वर्ष व्यवसाय करतो तर आमचं अजून शिक्षण संपत नाही.
अच्छा,
आणि याच्यामध्ये अजून लोक काय काय करून अपडेट करतात ना.
हा, म्हणजे प्रत्येक वेळामध्ये काही ना काही अपडेट असतं.
आपल्याला आपल्याला शिक्षण घेतलं
त्या गोष्टी म्हणजे आपण स्वतःहून अवलंबन करायला पाहिजे.
हां,
जर तुम्ही असंच बोलला की बाबा आमचं आता बस, तर मग तिकडे स्टॉप होणार.
तिकीट होणार.
तुम्हाला पुढे जायचं तर कंटिन्यू ज्याप्रमाणे निसर्ग अपडेट करतो तसं आपण आपल्या व्यवसायाला पण अपडेट करायला
अपडेट करता आपल्याला अपडेट केलं पाहिजे. शिक्षण वयाचं धंद्याचं शिक्षण कधी संपत नाही, कधी संपत नाही.
पाहिजे.
आपण शिक्षण घेणं थांबलो तर व्यवसाय पण थांबला.
हां.
आपण आपलं स्वतःचं शिक्षण घेणं थांबलं म्हणजे आपला धंदा पण थांबला. आपण शिक्षण घेतलंच पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.
हां, खूप खूप आभारी आमच्या प्रेक्षकांना याबद्दल माहिती दिल्याबद्दल.